ओवाळू आरती वदन गोपाळा वदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, जडित मुकुट ज्याच्या दैदिप्यमान दैदिप्यमान.
Hi friends, Sheetal Jhakkaas Vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे गोकुळाष्टमी. तर सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही निघालो आहोत मावशीच्या घरी जायला. तर तिथे कशी कृष्ण जयंती होते हे पण आपण बघणार आहोत. तर ब्लॉग माझा कंटिन्यू बघा. हा श्रावणाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या मध्यरात्री अत्याचारी कंसाचा विनाश करण्यासाठी मथुरामध्ये प्रभू कृष्णांनी अवतार घेतला. स्वयंप्रभू या दिवशी पृथ्वीवरती अवतरित झाले, म्हणून हा दिवस कृष्ण जन्माष्टमीच्या रूपात साजरा केला जातो. या दिवशी स्त्री पुरुष रात्री बारा वाजेपर्यंत व्रत ठेवतात. मंदिरामध्ये झाक्या सजवल्या येतात आणि देवाला पाळण्यात झोका दिला जातो आणि अनेक ठिकाणी दहीहंडी आणि मटकी फोड देखील आयोजित केली जाते. आणि कृष्णाचा पाळणा देखील खूपच सुंदर प्रकारे सजवला आणि आजूबाजूला जशी फुलांची सजावटसुद्धा मस्त केलेली आहे. आणि अभिषेकाकरता पंचामृत घेतलं आहे, पाणी घेतलं आहे आणि आता आपण अभिषेकसुद्धा करणार आहोत. इथे फळं पण आहेत पाच प्रकारची वेगवेगळी. डेकोरेशन तर मला खूपच आवडलं. तुम्हाला कसं वाटलं फ्रेंड्स, नक्की कमेंटमध्ये सांगा. मोरपीससुद्धा मस्त लावले आणि इथे बापूंचा फोटो देखील आहे. कृष्ण जन्माष्टमीची वेळ आहे बारा ते बारा पंचेचाळीस आणि आपली सर्व तयारीसुद्धा कंप्लीट झालेली आहे फ्रेंड्स. इथे माझी वहिनीसुद्धा कृष्णाला अभिषेक घालत आहे. पहिला पंचामृताने त्याचा अभिषेक करणार आहे आणि नंतर पाण्याने. इथे तुम्ही अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा तुम्ही जपसुद्धा करू शकता. आता कृष्णाचा अभिषेकसुद्धा झाला आहे आणि आता इथे स्वच्छ कपड्यांनी त्यांना पुसून घ्यायचं आहे.
आणि आता सुगंधित असं अत्तरसुद्धा लावायचं आहे. आता बाळकृष्णाला असे सुंदर असे वस्त्र घातले जातात आणि त्यांचे जे काही अलंकार असतील ते पण घालायचे आहेत. आणि किती गोड दिसत आहेत ना, खूपच छान दिसत आहेत. आता त्यांना अलंकार सुद्धा घातले जात आहेत. तर रेडी तर झाले आहेत. आता त्यांचे केस आणि त्यांना मुकुट घालायचं आहे. आता आपले बाळकृष्ण मस्तपैकी रेडी झालेत. आता त्यांना पाळण्यात ठेवून पाळणा बोलायचा आहे. तर पाळण्यात ठेवल्यानंतर धूप, अगरबत्ती आणि दिवा दाखवून आरती करायची आहे.
हळू दाबा तिथे ते गोल त्याचे.
आणि इथे आमची परी बघा किती सुंदर दिसते ती, आणि ती देखील आपल्या कृष्णाला झोका देते. आणि आम्ही टी व्हीवरती पाळणा लावलेला आणि आम्ही सर्वजण झोका देत होतो.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री तू भक्ता लागी पावस लवलाई.
सुंदर गळा वैजंती माळा जडित मुकुट ज्याच्या दैदिप्य.
तर मी तुम्हाला घेऊन जाते माझ्या फ्रेंडच्या घरी, म्हणजेच अर्चनाच्या घरी, आणि तिच्या घरीसुद्धा सुंदर प्रकारे असा जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. आणि आता आरती सुरू आहे. आता आमच्या इथे आरती पण चालू आहे. आता आरतीनंतर तिने देवासाठी छप्पन भोग जे बनवलेले आहे घरीच, ते सुद्धा देवाला दाखवून झालेले आहेत. आणि खूपच सुंदर असं डेकोरेशनसुद्धा केलं आहे आणि खूपच छान आणि प्रसन्न वाटते. आणि हे सण यासाठीच असतात, सर्वांनी एकत्र यावे आणि एकत्र येऊन ते सण साजरे करावे, जेणेकरून सर्वांच्या मनात जे मनमुटाव असतील ते जातील आणि सगळ्यांमध्ये एकोपा निर्माण होईल आणि छान प्रेम वाढेल. या सग यासाठी सगळ्या गोष्टी असतात. आणि आपले छोटेसे नटखट कन्हैया पण तुम्ही बघू शकता, किती क्यूट आणि सुंदर दिसत आहेत ते. खूपच भारी नटवलं आहे तिने. तर इथे आम्ही सर्वांनी पाळणा देखील हलवला आहे. इथे एंट्रन्सला पण त्यांनी बाहेर खूपच मस्त डेकोरेशन केलं आहे, तुम्ही बघू शकता.
So friends, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका न्यू व्लॉगमध्ये. बाय, टेक केअर आणि लव्ह you all. Shri Swami Samarth.